तर मित्रांनो, TCSनं विचारलेले काही प्रश्न मराठीवरती आपण घेणार आहोत. तर पहिला क्वेश्चन आहे, नादार शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारे पर्याय निवडा. ऑप्शन 1 मासिक फी माफ नसलेला विद्यार्थी, पुढारी, शत्रुधार, श्रीमंत धरदार आणि ऑप्शन 4 आहे कर्ज फेडण्यास अक्षम. तर याचा ऑप्शन 4 कर्ज फेडण्यास अक्षम ह्या नादारचा शब्द अर्थचेष्टा व्यक्त करणारा पर्याय आहे. तर क्वेश्चन 2, कौल या शब्दातून नेमका कोणता अर्थ व्यक्त होतो? तर ऑप्शन दिलेले आहेत व्यापार, दुसरं अवघड, तिसरं वचन, चौथा दुर्बळ. तर ऑप्शन 3 वचन हे कौल या शब्दातून नेमका अर्थ व्यक्त होतो. नंतर क्वेश्चन 3, कपिलाष्टीचा योग या वाक्याचा योग्य वापर असलेला पर्याय शोधा. तर ऑप्शन 3 पोपटलाल याला शेवटी एका मुलीने लग्नासाठी होकार दिला, हे कपिलाषष्ठीचा योग याच्यातून स्पष्ट होतो. नंतर क्वेश्चन 4, फुनगा शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर फुनगा शब्दाचा ऑप्शन 2 म्हणजे ठिणगी हा एक समानार्थी शब्द म्हणून वाक्प्रचार होतो. नंतर क्वेश्चन 5, संवेदना चेतना नसलेला माणूस यासाठी कोणता शब्द वापरला जातो? तर मुर्दाड या शब्द वापरला जातो. नंतर क्वेश्चन 6, धूसर शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तर धूसर म्हणजे अंधक आणि अंधकचा स्पष्ट हा एक त्याचा विरुद्धार्थी शब्द होणार ऑप्शन 1. क्वेश्चन 7, पुढारी प्रमुख नायक हा आशय पुढीलपैकी कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? तर ऑप्शन 1 अध्वर्यू या शब्दातून पुढारी प्रमुख नायक याचा आशय व्यक्त होतो. नंतर क्वेश्चन 8, प्रतिमानाचे अक्षर म्हणजे तारेवर वाळत घातलेले कपडे या वाक्यातील उपयम घटक कोणता आहे? उपमेय. तर अक्षर हे उपमेय आहे. क्वेश्चन नंबर 9, पुढीलपैकी केवल वाक्याचे उदाहरण शोधा. तर ऑप्शन 2 रोहन रोज शाळेत जातो हे केवल वाक्य आहे. तर आकाशावर जेव्हा ढग जमते तेव्हा मोर नाचते. मी रोज सकाळी उठतो आणि फिरायला जातो. आणि जे लास्ट ऑप्शन आहे ते प्रश्नार्थक चिन्ह आहे, त्या कारणाने याचा ऑप्शन 2 रोहन रोज शाळेत जातो हे केवल वाक्याचे उदाहरण होईल. क्वेश्चन 10, मला माझे शिक्षक कायम वडिलांप्रमाणे वाटतात वाक्यातील उपमान घटक कोणता आहे ते ओळखा. वडिलांप्रमाणे हा या वाक्यातील उपमान घटक आहे.
ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू वाक्यातील अलंकार ओळखा. तर या वाक्याचा अलंकार उत्प्रेक्षा अलंकार आहे, कारण गुलाबी उष्मा म्हणजे परमेश्वराची प्रेम जणू, जणू शब्दामुळे या अलंकाराचे उत्प्रेक्षा होणार. नंतर विपुल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? गडगंज म्हणजे विपुल हा समानार्थी शब्द आहे. नंतर काही ऑप्शन दिलेले आहेत, त्याच्या आपण जोड्या लावायच्या आहेत. तर सुंदर या शब्दाचा अर्थ सौंदर्य होतो. गुलाम या शब्दाचा अर्थ जो होतो गुलामगिरी. पाटील या शब्दाचा अर्थ होतो पाटीलकी आणि नवल या शब्दाचा अर्थ नवलाई. या पद्धतीने. तर मित्रांनो, यानंतरचे क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करू.